घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत साई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाइट, किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क आणि शून्य पाच नमस्कार, मागच्या काही दिवसांपासून माझी आमदार वैभव नाईक यांनी त्यांच्या सोशल मीडियावर किंवा मीडिया काय आरोप ते सातत्याने करत आहेत आणि त्यांनी काही पोस्ट केले आहेत त्यांच्या सोशल मीडियावर हो। काही फोटो टाकले आहेत त्याच्यामध्ये आमचे शिवसेनेचे मुख्य नेते सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब आहेत मी आहे सन्मान्य रवींद्र पाटक साहेब आहेत असे वेगवेगळे त्यांनी काही फोटो टाकले आणि त्यांना एका केस बद्दल बोलायचं आता ते किती खोटं बोलत आहेत हे मी तुम्हाला काही वेळात सांगणार आहे पण त्या केस बद्दलची जी काही नस, <coughs> माहिती आहे जी आपल्याला कदाचित तारखेनुसार नसावी म्हणून मी तुम्हाला त्या केस संदर्भात फक्त माहितीसाठी आपल्याला मी सांगणार आहे वैभव नायक सांगतायत की ही केस रजिस्टर झाली आहे दोन वर्षापूर्वी अशी कुठलीही केस रजिस्टर झाली नाही दोन वर्षापूर्वी केस रजिस्टर झाली आहे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ती त्यांच्या मामी किंवा नातेवाईकांनी जी काही केली त्यांचं नाव आहे मालती चव्हाण आता नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ला ही केस फाईल झाली किंवा तक्रार केली त्याच्या अगोदर सत्तावीस फेब्रुवारीला डिजिटल एका न्यूज चॅनलवर ही बातमी आली वैभव नायकांच्या म्हणण्यानुसार दोन वर्ष जुनी ही केस आहे बरोबर आहे आता त्यांनाच मी कोर्ट करतो जे वैभव नाईक परवाच्या मीडियाच्या त्यांच्या त्याच्यामध्ये बोलले पत्रकार परिषदेमध्ये बोलले हा वैभव नायकांचा कोर्ट आहे तुम्ही करतोय कोर्ट खर तर दोन वर्षापूर्वी ही घटना घडली आणि डबक्या आवाजात त्यावेळी सुद्धा चर्चा होती आता जर तुम्हाला दोन वर्षापूर्वीच डबक्या आवाजात ही केस होती असं कळलं तुम्ही तेव्हा आमदार होतात आपण त्याच्यावरती आवाज का नाही उठवला आपण नऊ एप्रिल दोन हजार ला ना जेव्हा नातेवाईकांनी तक्रार केली त्यानंतर वैभव नाईकांनी सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार ला हा व्हिडिओ टाकला त्या, त्या व्हिडिओकरचा पण ते पोलिसांकडे अगोदर गेले नाही पोलिसांकडे ते गेले सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला म्हणजे दोन दिवसानंतर आपल्याला माहिती आहे जर आपल्याकडे कुठल्या गुन्ह्याची माहिती आली तर आपल्याला ती अगोदर पोलिसांना द्यायची असते त्यांनी सोशल मीडियावर टाकली आता टाकली आणि त्यानंतर ते सोळा एप्रिलला गेले आता ते म्हणतील नाही आमचा तुमची सत्ता आहे पोलिसांवर आमचा विश्वास नाही मग दोन दिवसानंतर विश्वास कसा बसला तुमचं तर डेलिगेशन गेलं पोलिसांना भेटायला कसली तक्रार नसताना दोन वर्षानंतर ह्या ज्या कोण नातेवाईक आहेत त्यांनी ती तक्रार नावांसकट केली मालती चव्हाण ज्या कोण आहेत त्यांनी कि की असं असं झालं तसं झालं त्या विचारात त्यांना दोन वर्ष काय आठवलं नसेल कदाचित आणि अचानकपणे त्यांना दोन वर्षानंतर तक्रार करावीशी वाटली आणि त्यांनी ती तक्रार केली काही हरकत नाही ते नातेवाईक आहेत त्यांना तक्रार करायचा अधिकार आहे वैभव नायकांच्या हिशोबाने हा क्राईम झाला आहे दोन हजार तेवीस मध्ये कारण का धक्के आवाज आहेत तेच म्हणतायत माझं कोट नाहीये मी तुम्हाला व्हिडिओ द्यायला तयार आहे तुम्हीच घेतलेल्या कदाचित जिल्ह्यामध्येच ती पत्रकार परिषद झाली आहे त्यांच्याच कोर्ट नुसार मी तुम्हाला सांगतोय की धक्के आवाजात चर्चा होती तुम्ही आमदार होतात तुम्ही कोणाला घाबरत होता धक्के आवाजात म्हणजे काय म्हणजे तुम्हाला क्राईम बद्दल माहिती होती म्हणजे तुम्हाला सगळं माहिती होतं आणि म्हणून मी परवाच्या बद्दल बोललो की आता बॉडी कुठे हे वैभव नाही का सांगावं हो। कारण का दोन वर्षापूर्वी जर तुम्हाला ह्या विषयाची धक्के आवाजात माहिती होती म्हणजे तुम्हाला तुम्हाला क्राईम बद्दल माहिती होती तुम्ही तेव्हा पोलिसांना सांगितलं नाही तुम्ही पोलिसांना न सांगता चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला तुम्ही व्हिडिओ टाकला आणि नंतर तुम्ही पोलिसांकडे गेला कशासाठी तुमच्याकडे ठोस पुरावा होता तर तुम्ही पोलिसांकडे माहिती द्यायला पाहिजे होती डिजिटल मीडिया आलेली बातमी सत्तावीस फेब्रुवारी हो त्यानंतर नऊ एप्रिलला नातेवाईकांनी गेलेली तक्रार त्यानंतर चौदा एप्रिल वैभव नायकांनी टाकलेला व्हिडिओ त्यानंतर सोळा एप्रिल एस पी साहेबांकडे गेलेली तक्रार हे सगळं इतकं झटाझट झटाझट जाट। म्हणजे तुमच्याकडे अगोदरपासून या क्राईम बद्दल माहिती होती आणि म्हणून मी परवाच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो पहिले इंटरोगेशन हे वैभव नायकांच झालं पाहिजे कारण का जर त्यांना या क्राईम बद्दल माहिती होती तुम्ही लपवलीत का तेव्हा तुम्ही आमदार होतात आणि आमदार या नात्याने तुम्ही काय घाबरत होतात काय कोणाला किंवा शिद्धे शिरसाट तुम्हाला पैसे द्यायचा का गप्प बसायचे आता हा संशय येणारच आता तुमची सत्ता गेली आणि काहीतरी लपवायचा प्रयत्न हे वैभव नाईक करत आहेत हे मी सातत्याने पहिल्या दिवसापासून बोलतोय त्यांना शंभर टक्के माहिती आहे कर्गामागची दहा वर्ष सिद्धेश शिरसाटच्या कुठल्याही फेसबुकवर कुठल्याही इंस्टाग्रामवर आमचा कोणाचा फोटो नाही मग दहा वर्ष त्याला कोण प्रोटेक्शन देत होता दहा वर्ष सिद्धेश प्रोटेक्शनचे पैसे कोणाला देत होता जीवनमान तीन पटीने सुधारलं मागच्या दहा वर्षामध्ये हा जो काय बाकीचा आरोपी बाकीचे जे कोण आरोपी आहेत गणेश नार्वेकर सुरवेश केरकर आणि अनिकेत गावडे सगळेच आरवाल हे मागच्या दहा दहा वर्षापासून धंदे करतायत हा गणेश नार्वेकर तर माणगावातला आहे तो एका कबड्डीच्या कुठल्या तरी सौल ह्याच्यावर आहे बॉडीवर आहे आणि जेव्हा वैभव एक आमदार चषक भरवायचे पहिला हार आयला हा गणेश नार्वेकर असायचा सा। ह्या सगळ्यांना तुम्हीच पोचलत तुम्हीच प्रोटेक्ट केलं आणि आता कळलं की सरकार गेलं आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही लगेच आरोप करायला लागला आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही भिंडोगात तुमची ऍडवायझर आहेत तुम्हाला धड ते ऍडवायजही करू शकत नाही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो माझी पोलिसांना पण विनंती आहे हा जो व्हिडिओ आहे जो टाकला गेलाय हा दोन हजार एकोणीस चा व्हिडिओ आहे दोन हजार एकोणीस चा व्हिडिओ आणि वैभव नायक सांगतायत पिडवळकर गेला दोन हजार तेवीस ला म्हणजे पाच वर्ष तो जिवंत होता दोन हजार एकोणीस ला वैभव नायक स्वतः आमदार शिद्दे शिरसाट त्यांच्या जवळ मग जेव्हा सिद्धेश शिरसाट तुमच्या बरोबर होता तेव्हा तुम्हाला क्राईम बद्दल सगळी माहिती आहे पहिलं तर पोलिसांनी वैगो नायकानच उचललं पाहिजे हा स्ट्रेट फॉरवर्ड क्राईम आहे एक तर माहिती लपवणं व्हिडिओ पोलिसांकडे न देता व्हेरीफाय न करता तुम्ही सोशल मीडियावर टाकणं माझी पोलिसांना ही विनंती आहे तो जो व्हिडिओ आहे आता मध्ये तो व्हिडिओ व्हेरीफाय होतो तो किती जुना आहे कुठल्या वर्षात घेतलेला आहे त्याच्यावर काय एडिशन झाली आहे की काय त्याच्यावरती काय गडबड झाली आहे की काय आता सगळं फॉरेन्सिक मध्ये कळतं एस पी साहेबांनी त्याच्यावरती मध्ये तो व्हिडिओ द्यावा नेमका तो व्हिडिओ कधीच आहे कदाचित माझी माहिती चुकीची असावी तर पोलिसांनी माझ्यावर पण कारवाई करावी जर माझी काय माहिती चुकीची असेल तर पण जर तो व्हिडिओ दोन हजार एकोणीसचा आहे आणि वैभव नाईक सांगतायत की दोन हजार ला तो बिडवळकर गेला पाच वर्ष बिडवळकर काय करत होता याची माहिती वैभव नायकांनीच द्यावी आणि एसपी साहेबांनी हा व्हिडिओ अगोदर व्हेरीफाय करावा कारण का व्हेरीफाय केल्याशिवाय आपल्याला कळणारच नाही की व्हिडिओ कधी आहे आणि हातपात कधी झालाय व्हिडिओचाच आधार घेऊन वैभव नाईक सांगतायत ना की घातपात झालाय तर व्हिडिओ कधीचा आहे आणि हातपात कधीचा झालाय आता एस पी साहेब तुमच्याकडे आहे बॉल कोर्टात माझ कोणाचंही बाजू घ्यायची माझा काही कर विषय सुद्धा नाही सगळ्यांवर कारवाई करा आमचे कोण असतील आमच्यावर पण कारवाई करा कोणालाही सोडू नका एसपी साहेब याच्यामध्ये आणि माझी शंभर टक्के मला माहिती आहे ह्याच्यामध्ये वैभव नायकांना माहिती आहे की बॉडी कुठे आहे वैभव नायक बोलतात की मी डीपीडीसी मध्ये एस पी साहेबांना असं सांगितलं की तुम्ही दोन वर्ष जुनी केस का उघडली तुम्ही सगळे पत्रकार बहुतेक पत्रकार तिकडे होतात माझं वाक्य आहे का ते माझं वाक्य काय होतं की एसपी साहेब तुम्ही दोन वर्ष जुनी मर्डर मिस्ट्री सॉल्व्ह केली तुमचं अभिनंदन आहे आता असंच तुम्ही ड्रग चा बिझनेस जो आहे तो उद्ध्वस्त करा तो नेस्तानाभूत करा कारण का वर पण कडक कारवाई कडक लक्ष देणं गरजेचं आहे हे माझं वाक्य पण वाले काय तुम्हाला पैसे देतात काय वैभव नाही ड्रग्जचा विषय तुम्ही सोयीस्करपणे काढून टाकला म्हणजे जिल्ह्यामध्ये ड्रगच यावे असं तुम्हाला आहे का मी एस पी साहेबांचं सा अभिनंदन केलंय की तुम्ही दोन तुम्ही मर्डर मिस्ट्री सॉल्व केली रेकॉर्डवर बोललो आहे बंद दरवाजामध्ये नाही बोललो सगळे पत्रकार तुम्हीच होता तेव्हा तिकडे मी अभिनंदन केलं एसपीच आणि त्यानंतर मी त्यांना बोललो ड्रगवर पण कडक कारवाई करा पण सोयीस्करपणे वैभव नाईक यांनी ड्रग हा विषय बाजूला काढला कदाचित जसा दहा वर्ष शिरसाट सिद्धेश शिरसाड यांना पैसे द्यायचा ड्रग ड्रगवाली यांना पैसे देत असतील म्हणून झाकायचा प्रयत्न ही केस भिजत ठेवायची म्हणजे ड्रगचा जो काही इनकमिंग पैसा तो येत राहणार कदाचित हा त्यांचा प्रयत्न आहे आणि म्हणून मागच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला क्राईम माहिती होता पण तुम्ही पोलिसांना नाही सांगितला तुम्ही लपून ठेवला हा स्वतः एक क्राईम होता तुम्ही सगळ्या जगाला जे काय तुम्हाला कुठून इन्फॉर्मेशन मिळाली हो मी हेही समजू शकतो चला आम्ही लोकप्रतिनिधी आहे तुम्हाला व्हिडिओ नंतर आला असेल काही हरकत नाही तुम्ही तो पोलिसांना का नाही दिला तुम्ही तो पोलिसांना न देता तुम्ही तो तुमच्याकडे ठेवला तुम्हाला त्याच्यावरती राजकारण करायचं होतं तुम्ही त्याच्यावरती राजकारण केलं त्यानंतर हे सगळं जेव्हा चालू होतं रोज उठून एक नवीन आरोप काहीतरी ते करत बसतात माझं काही म्हणणं नाही खरं तर तुम्ही वैभव नायकांचं मागचं पाच वर्षाचं काम बघितलं तर त्यांचं सामाजिक काम काय पहिलं पाच महिन्यातलं टाळ लावणार चिक्पी विमानतळात हे त्यांचं पहिलं सामाजिक काम ते टाळं आजपर्यंत सापडलंच नाही ते चिक्पी विमानतळाच्या दिशेने गेलेच नाही दुसरं सामाजिक काम काय बिठवळकरची केस जी त्यांच्याकडे दोन वर्षापासून होती ती दोन वर्षापासून लपवली पोलिसांकडून आणि दोन वर्षानंतर ती केस बाहेर काढली आता येतो सिद्धेश शिरसाट आणि जे काही संबंध जोडायचा जो, जो काही कार्यक्रम चालला आहे कुठलाही राजकीय व्यक्ती आमच्यासारखा त्यांच्यासारखा दिवसाला दोनशे तीनशे लोकांना भेटत असतो आता कोणी भेटायला येत असताना आम्ही त्याला असं विचारणार मर्डर केले मर्डर करून के आलाय विचारणार का आम्ही भी? तुम्ही विचारता का कोणी नवीन माणूस भेटल्यावर कोणच विचारत नाही त्याच्या तोंडावर लिहिलेलो हा मर्डर करून आलाय किंवा किडनॅपिंग करून आलाय हा दोन नंबर वाला माझा प्रवेश झाला तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला शिवसेनेमध्ये आणि वैभव नाईक जे सांगतायत हा क्राईम घडलाय दोन हजार तेवीस मध्ये जवळपास मार्च एप्रिलच्या महिन्यात जवळ म्हणजे मी सवा वर्षानंतर पक्षात आलो तोपर्यंत मी बीजेपीत भी होतो आता कोण बॅनर लावतो म्हणूनच माझं आणि त्याच्याशी चांगलं असेल तर मग आरोपी नंबर जो दोन आहे आरोपी नंबर दोन अमोल शिरसाट हा वैभव नायकांबरोबर डान्स करतो सर्कल करून ठेवले तुम्हाला हाय रेझोल्युशनची कॉपी पाठवतो हा एका मिरवणुकीमध्ये वैभव नायकांबरोबर डान्स करतोय हा त्यांच्या मागे जो उभा आहे तो हात है। है। हाई वर आहे कदाचित एक हात खालच्या कमरेवर असेल मला माहित दिसत नाही आपल्याला मी हाय फोटो पाठवतो हा तो अमोल शिरसाट आरोपी नंबर दोन हा तुमच्यावर डान्स कसा करतोय याची हाय कॉपी मी तुम्हाला पाठवतो सगळं मोबाईलवरही पाठवतो आणि हार्ड कॉपी देतो फोटो असल्यानेच माणूस आरोपी होतो आणि संबंध असतो हा निकष जर कोर्टामध्ये टिकला तर आरोपींची संख्या एवढी वाढेल की केसच कधी सुटणार नाही वैभव जी आपल्याला कायदा कळत नाही आपल्याला आमदारकी कळली नाही दहा वर्ष आपण नको त्या लोकांना प्रोटेक्शन दिलं दारू व्यवसाय ड्रग्ज अनैतिक जे काही व्यापार होता तो सगळा जिल्ह्यामध्ये दहा वर्षात मागच्या एवढा वाढला की आता आम्हाला साफसफाई करायला एवढा वेळ लागतोय पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे दहा वर्ष तुम्ही यांच्याकडून पैसे घेऊन ह्यांना बोकाट जे काय पाहिजे ते करू दिलं आणि आज उघड्या डोळ्यांनी आणि उघड्या तोंडांनी तुम्ही सांगताय की हे सगळं कसं शिंदे सेनेचा हा अरे शिंदे सेनेचा विषय कुठे आहे तो पदाधिकारी कुठे होता शिंदे सेनेचा त्यांची मिसेस जी पदाधिकारी होती ती सात महिन्यापूर्वी राजीनामा दिलाय शिंदे सिरसाट हा आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी कधीच नव्हता बॅनर लावल्यामुळे पदाधिकारी होत नाही साहेब मिसेस होत्या राजीनामा दिला त्यांनी सात महिन्यापूर्वी आणि म्हणून मी आता पोलिसांना मागणी करणार आहे की हा जो व्हिडिओ आहे एकदा याचा एक एक ता फॉरेन्सिक एक तपास व्हावा याचं वेरिफिकेशन व्हावं आणि दोन हजार चौदा पासून नाही दोन हजार नऊ पासून सिद्धेश शिरसाट आणि वैभव नाईक आणि त्यांच्या जवळचे जेवढे सहकारी आहेत त्यांचे सीडीआर चेक करू त्याच्यामध्ये पोलिसांना वाटत आमचे करावे तर आमचेही करावे चला कारण मी का मी मुद्दा म्हणून दोन हजार नऊ का बोललो कारण का मी खासदार होतो दोन हजार नऊ ते चौदा जर कोणाला वाटत असेल नाही हा स्वतःच झाकून करतोय तर चला दोन हजार नऊ पासून करा सगळ्यांचे सीडीआर चेक करा दोन हजार दहा पासून किंवा दोन हजार नऊ पासून ते आतापर्यंत जोपर्यंत हे सगळं घडत होत कोणाच्या प्रोटेक्शन खाली सिद्धे शिरसाट होता हे आता पोलिसांवर पूर्ण जबाबदारी येऊन थांबलेली आहे मागच्या दहा वर्षामध्ये आता हे पुरावे अजून निघणार मी काय याच्यावर थांबणार नाही आता मीच या केसच्या मागे लागणार आणि आंदोलन करायचं झालं ना मीच आंदोलन करेन की आता मला खरा आरोपी याच्यातला सापडला गेलाच पाहिजे पोलिसांनी तो शोधलाच पाहिजे आणि जर वैभव नायकाना असं वाटतय की तरी पुढे करून मीडियाला दुसऱ्यावर आरोप करून तर ह्याच्यातून माझा कुठेतरी लपता येईल मला कुठेतरी लपता येईल असं वैभव नाईक तुम्हाला लपता येणार नाही ना तुमची पाप ना ना। तुम्हाला इथेच फेडावी लागणार आणि तुम्हाला फेडायला लावणार तुम्हाला ह्या बिडवळकरच्या केसमध्ये सुट्टी नाही तुम्हाला जेलच तुम्ही जे चित्र रंगवताय तुम्ही जे आहे हे आता सगळं जनतेसमोर मी उघडून ठेवलेलं आहे आता पोलिसांवर आहे आणि पोलिसांच्या पुढच्या कारवाईवर आहे की दोन वर्षापासून वैभव नायकांना जर हा विषय माहीत होता धक्क्या आवाजात जे ते स्वतःच्या स्टेटमेंट मध्ये म्हणताय माझं स्टेटमेंट नाही तर आता पोलिसांची इन्क्वायरी कुठल्या दिशेने जावी हे आता पोलिसांनी ठरवावं तो माझं काम ते माझं काम नाही पण मी तुम्हाला सांगतो यामध्ये शंभर टक्के वैभव नायकांचा हात आहे त्यांना माहित नाही असा होऊ शकत नाही आणि म्हणून पोलिसांनी जे कोण त्यांना वाटत असतील आमच्यातले दोन दोन पाच जण असतील तर त्यांनाही उचला त्यांनाही सोडू नका या जिल्ह्यामध्ये जे मागच्या दहा वर्षांमध्ये घडलं ते पुढे घडणार नाही क्रिमिनलला ना इकडे थारा देणार नाही कोणालाही प्रोटेक्शन देणार नाही इलीगल काम करणाऱ्याला आणि म्हणून जे दुखणं आहे वैभव नायकांचं ते मला कळतंय आहे अचानकपणे दोन नंबरचं इन्कम थांबलं हे सगळे सांभाळायचे त्यांना आता, आता ते थांबलं असल्यामुळे आता ते हे सगळे जे काही आरोप करतायत ना ते सगळे आरोप हे कसे खोटे हे तुमच्या समोर मी ठेवलं हे कुठेही पोलिसांनी मला बोलवलं त्यांच्याकडे स्टेटमेंट द्यायला मी तयार आहे हे सगळे एव्हिडन्स मी त्यांना द्यायला तयार आहे पण पोलिसांनी आता जसं ते बॉडी शोधतायत अजून बॉडी मिळाली की नाही मला माहीत नाही कदाचित मिळाली नाही पण जर बॉडी शोधायची असेल तर वैभव नायकांना ते त्यांनी उचललं पाहिजे आणि वैभव नायकांची ते इंटरॉगेशन करून त्यांना ती माहिती त्यांच्याकडून ती सगळी काढली पाहिजे आपल्याला काय ह्या विषयावर बोलायचं असेल विचारायचं असेल विचारायचं मी तुम्हाला काय म्हणतो त्यांची होणारच आहे ते त्यांनी सांगायला कशाला पाहिजे आता जे मी पुरावे तुमच्या समोर ठेवले आहे उलट तुम्हीच त्यांना तुम्ही मला असं वाटतं पत्रकार आहात तर तुम्हीच उलट विचारायला पाहिजे तुम्ही दोन वर्ष का दापवली बातमी तुमच्याकडे इंट्रॉगेशनला त्याला जावंच लागणार भाऊ त्याला सुट्टी नाही तुम्हाला कायदा जर कळत असतील पत्रकार म्हणून तुम्हाला सांगतो कायदा जर तुम्हाला कळत असेल तर त्यांना इंट्रोगेशनला जावंच लागणार कारण का त्यांनी सोशल मीडियावर अगोदर बातमी टाकली पोलिसांना न देता म्हणजे तुम्ही लपवलं तुमच्याकडे ही माहिती होती तुम्ही त्याची ऑथेंटिसिटी न चेक करता तुम्ही डायरेक्टली सोशल मीडियावर टाकली त्याचा सोर्स काय सांगावा लागेल चोर जरी सांगितला त्याची ऑथेंटिसिटी चेक करावी लागेल तुम्ही तो पब्लिक डोमेन मध्ये टाकलात तर पब्लिक डोमेन जेव्हा कोर्टमध्ये केस चालू आहे कॉन्स्टिट्यू ज्युडिशल केस होते जेव्हा कोर्टामध्ये कंटेंट होऊ नये असं तुम्ही काय बघितलं का त्यांना कोर्ट त्यांना पोलीस मध्ये जावंच लागणार आहे भाऊ तुम्ही लक्षात घ्या हा कायदा आहे कायद्यातून कोण सुटणार नाही मीही नाही आणि तेही नाही आणि सत्ता असल्यामुळे म्हणजे दोन हजार एकोणीसला जेव्हा सत्ता होती हा व्हिडिओ जेव्हा बाहेर निघाला म्हणजे तेव्हा सगळी सत्ता केंद्र त्यांच्याकडे होती उद्धव ठाकरे तेव्हा मुख्यमंत्री होते म्हणजे तुम्ही काही फायदा घेतला का तेव्हा असा अर्थ होतो का उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा हे नागरिकातच करत होते सगळं महाराष्ट्रभर तुम्हाला माहिती आहे म्हणजे वैभव नायकाला काय म्हणायचंय जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि दोन हजार एकोणीसचा व्हिडिओ आहे तेव्हा हे काही करत होते का हे स्वतःच मान्य करत आहे पण आम्ही कायदा हातात घेणार नाही काही इन्स्टिट्यूशन आहेत कायदा हाताळण्याची ते हा कायदा हाताळून योग्य तो मार्ग काढतील कायदा इम्प्लिमेंट करणं माझं काम नाही कायदा इम्प्लिमेंट करणं आता काम आहे मी म्हणतो साहेब बाहेर दोन गटामुळे आलं चार गटामुळे आलं पाच गटामुळे आलं तुम्हाला दोन वर्षापासून माहिती होती ना तुम्ही काय लोली कारण काय होत तुम्ही पैसे घेतले का शिदेशिरसाट करून आपल्या दोन वर्ष न बोलण्याची आम्हाला संशय आहे ते दोन गटामध्ये होऊ द्या पाच गटामध्ये होऊ द्या साहेब तो नगण्य आहे हा क्राईम आहे भांडण कोणामध्ये झालं तो विषय नाही भांडण रस्त्यावर पण होतात पण तो क्राईममध्ये कन्व्हर्ट होत नाही हा क्राईममध्ये कन्वर्ट झालाय आणि जेव्हा क्राईममध्ये कन्वर्ट होतो आणि तुम्हाला धक्क्या आवाजात माहीत होतं तुम्ही आमदार असताना पण तुम्हाला सांगणं भाग होता पोलिसांना तेव्हा तर सरकार तुमचं होतं तेव्हा सरकार जरी तुमचं नव्हतं तुम्ही आमदार होतात आमदार असताना तुम्ही बोललात नाही म्हणजे तुम्ही कुठेतरी उत्तर देण्यासाठी तुम्ही तयार राहिलं पाहिजे या तर तुम्ही सिद्धे सीड साइडकडून पैसे घेतलेत केस दाबायचे किंवा मग तुमचा हेतू काय तो आता पोलिसांना कळेल दोन गटामध्ये होते किंवा राईट होते साहेब तो विषय नसतो विषय असतो नस क्राईम घडला क्राईम नंतर तो क्राईमचा ट्रेस काय ट्रेल काय तो फॉलो करायचा असतो आणि ह्याच्याकडे ट्रेल होता लपवला स्वतः म्हणताय त्याचं उत्तर तर त्यांना द्यावंच लागेल पण आता ही पत्रकार परिषद ह्या विषयावर होती या विषयावर हा गंभीर विषय आहे आमदारांनी एक मर्डर केस लपवली आहे तेव्हाच्या आमदाराने दोन वर्षापूर्वी हा गंभीर विषय तुम्ही मर्डर कशी लपू शकता तुम्ही संविधानी पदावर होतात दोन वर्षापूर्वी आणि तुम्ही सांगता धक्के आवाजात म्हणजे तुम्ही पैसे घेतलात चित्तेर शिटचाट करून गप्प बसायची सरळ अर्थ आहे म्हणून आजची पत्रकार परिषद यापुरती सीमित होती बाकीचे विषय आपण दोन दिवसानंतर घेऊ ते नऊ मर्डर हे शिवसैनिकांचे आम्हाला माहिती आहे कदाचित त्यांनीच केली असावी आम्हाला जावं लागेल सिंधुदुर्ग असं म्हणते अरे सिंधुदुर्ग काय पाकिस्तान मध्ये आहे काय अरे कधी या काय त्याला काय फरक पडतो आणि विषय बघा लक्षात घ्या तुम्ही ही बातमी कशी बनवाली तुमच्यावर हो आहे पण सिंधुदुर्गात कशासाठी या वातावरण बिघडवायला काय द्यायला नाही आता मला सांगा जेव्हा मर्डर झाल्या जेव्हा झाल्या ते जेव्हाच्या मला माहीत नाही तेव्हाचा उल्लेख केला पाच वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आम्ही सत्यत नव्हतो जिल्ह्याचे पालकमंत्री कडे ग्रह खातं पण होतं राज्यमंत्रीपद जर आपल्याला आठवत असेल तेव्हा बरोबर आहे तेव्हा शिवसेना एक होती पण ग्रह खातं हे राज्यमंत्रीपद जिल्ह्याकडे होतं बरोबर की चूक तेव्हा पाहिजे उघडायला पाहिजे होत्या दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं त्याच्यानंतर उद्धव ठाकरे अडीच वर्ष मुख्यमंत्री सात वर्ष तुमच्याकडे सत्ता होती काय केलं तुम्ही तेव्हा केसेस उघडायला पाहिजे होत्या मुख्यमंत्री आहेत उघडल्या असत्या पण तेव्हा काय करायचं नाही सत्ता गेली आता सगळं हातातून गेलं आता वातावरण बिघडून लोक आपल्याकडे वळतात की नाही हे बघण्याचा जो प्रयत्न आहे करण्याचा जो प्रयत्न आहे ना त्याच्या पलीकडे संजय राऊत काय करू शकत नाही काहीच करू शकत नाही जिल्ह्याला काय देऊ शकणार नाही ते ते येणार आमच्या विरोधात भाषण करणार शिव्या देणार त्याच्या पलीकडे काय करणार आहे पण साडेसात वर्ष तुमच्याकडे सत्ता होती तेव्हा तुम्ही त्या सत्तेचा वापर आमच्यावर केसेस उघडण्यासाठी करायला पाहिजे होत्या ग्रह आता पाच वर्ष हो, या जिल्ह्याकडे पाच वर्ष होतं या जिल्ह्याकडे तेव्हा का नाही उघडलं अडीच वर्ष जसं बोलणं उद्धव ठाकरे होते म्हणून बघा वातावरण बिघडवायला कोणाला यायचं असेल ही त्यांची मर्जी आहे त्यांनी पुरावे पोलिसांना द्यावे अमुक अमुक व्यक्तीचं मर्डर झालं आम्हाला संशय अमुक अमुखांनी केला लक्षात आलं ना पुरावे दिल्यावर विषय संपला त्याचं भांडवल करायचं आहे तर मग त्याला राजकारण म्हणतात तुम्ही भांडवल करा लोकांना तर लक्षात आलेलं आहे की संजय राऊत कधी जनतेतून निवडून येऊ शकत नाही त्यांना कधी निवडूनच यायचं नाही ते दुसऱ्यांच्या मतांवर एक तीस पन्नास मतांवरच ते खासदार होतात त्यांना जनतेतून निवडूनच यायचं नाही त्यांना काय वातावरण बिघडू दे सिंधुदुर्ग भांडवू दे इकडे कारखाने आले तरी चालतील सगळं बंद पडलं तरी चालेल त्यांच्या डॅडीचं काय जात राजाराम ना काय ते श्री राजाराम रावतांचं काय जात तो कार्यक्रम नेवीचा होता नेवीची एक स्वतंत्र बॉडी आहे त्याच्यामध्ये दे देशामध्ये दे आम्हाला कोणालाच अधिकार नाही तिकडे त्या बॉडीमध्ये इंटरफेअर करायचं आता त्याच्यामध्ये त्या बॉडीनी आणि महाराष्ट्र सरकार मिळून जेव्हा तो रिपोर्ट बाहेर काढते तेव्हा काढते पण तुम्हाला आठवत असेल मी वैभव नायकांसारखं घाणेरडं राजकारण केलं नाही तेव्हाच्याही माझ्या स्टेटमेंटमध्ये मी असं म्हटलं की देव करो याच्यामध्ये वैभव नायकांचा हात नसावा कारण का ते पंधरा मिनिटात पोचले होते पुतळा पडला किंवा पडणार आहे त्यांना काय स्वप्नात तर आलं नसेल ते तयारी कसे केले हा माझा विषय होता म्हणून पंधरा मिनिटात जो माणूस पोचतो मी म्हटलं महाराष्ट्रात तुम्हाला तोंड दाखवलं जागा राहणार नाही देवगुरु हा आरोप खोटा असावा मी तेव्हाही बोललो मी त्याचं भांडवल गेलेलं नाही लक्षात घ्या म्हणून मी भांडे राजकारण करत नाही साहेब मी पाच महिन्यामध्ये वैभव नायकांना वाटतं हे सगळं मला काय ते नावं देऊन आका फाका काय ते आहे ते नावं देऊन फार मोठं काहीतरी पराक्रम होणार अहो साहेब मला काही मिळवायचंच नाही मी आमदार झालो ना हे माझ्यासाठी भरपूर आहे मला कुठे काय मिळवायचं आहे पण त्यांना जे काय वाटतंय ना बंदनाम करणार याचा असं होणार अरे बाबा शुभेच्छा आहे माझं काही नाही आणि मी जे काय आहे ते पोलिसांना समोर जाऊन सांगणारा माणूस आहे वैभव नायकांनी तयार ठेवायची या सगळ्या विषयाची आता त्याच सा, सिद्धे शिरसाटचा पैसा काळा कि गोरा हो हा वैभव ना जास्त माहिती म्हणून त्याला सेलिब्रेशन खरं कळलं असेल सिद्धे शिरसाटनी केलं त्यानं तेच हवं आहे त्यांना निवडून पुढे यायचं आहे त्यांना पाच वर्ष सिंधुदुर्गात काय आलं तरी चालेल पैसे आले नाही तरी चालेल विकास निधी आला नाही तरी चालेल वैभव नायकांची पाच ना महिन्यामध्ये मी तुम्हाला दोन दोनच कामं केली मी टाळा घेऊन चिपी विमानतळ बंद करणार टाळही मिळाला ना ना नाही गेलं नाही आणि हे दुसरं पाच महिन्यामध्ये सामाजिक काम माझी आमदार त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे त्या अपेक्षा पद्धतीने अपेक्षाही नाही ताज्या अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका